कारंजा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुका 2025 साठी नगराध्यक्ष, नगरसेवक पदासाठी भाजप पक्षाकडून उभे असलेल्या उमेदवाराच्या संदर्भात भाजपचे ज्येष्ठ व कारंजा शहराचे तीन वेळा नगराध्यक्ष असणारे नरेंद्रजी गोलेच्छा यांची विशेष मुलाखत Yashashvi TV न्यूजला.
सार्वत्रिक नगर परिषदेच्या निवडणुका आणि कारंजा नगर परिषदेसाठी उभे असणाऱ्या निशा गोलेच्छा यांची उमेदवारी नगराध्यक्ष पदासाठी आहे. आपल्यासोबत आहे नरेंद्रजी गोलेच्छा. काय सांगसाल आपल्याला या निवडणुकीसंदर्भात?
कारंजाच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय जनता पार्टी कार्यरत आहे. महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचं शासन आहे, दिल्लीत मोदी साहेबांचं शासन आहे. या परिस्थितीत विकास हा निश्चित आहे. मी त्या पलीकडे जाऊनही सांगतो की जेव्हा मी तीन वेळा नगराध्यक्ष राहिलो तेव्हा शासनाचा महाराष्ट्रात आणि दिल्लीत आमचं सरकार नव्हतं, तरी मी विकास केला आहे. आणि आता तर दोन्हीकडे बीजेपीचं शासन आहे. विकास हे होणार आणि करून दाखवणार. मी कधी कोणत्याही निवडणुकीत हे म्हटलं नाही की मी हे करल की ते करल. पहिल्यांदा करून दाखवलं आणि नंतर लोकांना ते निदर्शनास पडले. जयस्तंभ ते रोड डिवायडर असो, फाउंटन्स असो, हे माझ्या कोणत्याही अजेंड्यात नव्हते, परंतु मी ते करून दाखवलं. आज लोकांना ट्रॅफिकमुळं, प्रत्येक गोष्टीमुळं एक चांगलं पर्याय मी उपलब्ध करून दिलेला आहे आणि तोच प्रयत्न आता तर दोन्हीकडे सरकार असल्यामुळं विकासाला कुठेही पैसा कमी पडू देणार नाही. आणि लोकांची अपेक्षा हीच आहे की जेठू सेठ सक्षम आहे नगर परिषद सांभाळायला, त्याच्यामुळे मला असं वाटतं चांगला प्रतिसाद मिळाला.
आणि आरोग्याच्या विषयावरती आपण काय सांगसाल?
आपण आरोग्याचा विचार केला तर मी जेव्हा नगराध्यक्ष होतो, जे आज कचरा गाड्या जे येतात हे माझ्या रेंजमध्ये आलेले आहे. पहिल्यांदा धूळ फवारणी करायचो मी, परंतु सध्या ते बंद आहे. मच्छर मच्छर म्हणजे डास सर्व गोष्टी जे होतात ते जर योग्य आपण साफसफाई आणि योग्य फवारणी केली ते कधी होत नाही. आता नालीमध्ये जे पाणी वाहते त्याच्यावर कोणी फिनाईली टाकत नाही, काही नाही, काही नाही. तुम्हाला मी सांगतो, एका महिन्याच्या आत तुम्हाला या बाबतीत बदल दिसून येईल आणि ते मी घडवून आणलं. लोकांना विश्वास आहे की जेठू सेठ करू शकतात, करून दाखवा.
कारंजा शहर हे मोठं व्यापाराचं एक मोठं क्षेत्र आहे. या व्यापाराच्या क्षेत्रासाठी आपण नेमकं काय करसाल?
फारच चांगला प्रश्न विचारला. माझ्या रेंजमध्ये अनेक एरिया जे आहे शहराच्या भाग हे MIDCसाठी रिझर्व होतं विकासाच्या दृष्टीनं, फॅक्टऱ्या लावण्याच्या दृष्टीनं. परंतु मधल्या काळात भूमाफिया, माफिया यांनी त्या जमिनीवरचं रिझर्वेशन पूर्ण उठून निवासी, शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी सर्व रिझर्वेशन उचलून घेतले. आता परिस्थिती ही झालेली आहे की नगर परिषदकडे एक एकरही जागा नाही की जिथं विकास करायला काही पर्याय आहे औद्योगिक. परंतु आता चांगली गोष्ट एकच झाली की सीमा विस्तार झालेला आहे. इथून वालईपर्यंत गेलेला आहे, इकडे किनी रोड गेलेला आहे. तर या जमिनीत जे आहे कुठं कुठं आपण MIDCसाठी निश्चित प्रयत्नशील करू. आणि मी वारंवार जे सांगतो, सत्ता महाराष्ट्रात असल्यामुळं कुठंही अडचण जाणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.